श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. vaishusbhakti चॅनलमध्ये तुम्हा सर्वांच्या मनापासून खूप खूप स्वागत आहे. तुमचा आजचा दिवस शुभ जावो, त्याचबरोबर तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामीचरणी प्रार्थना करते व आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, आपण रोजच्या जीवनात खूप साधना करतो, पूजा करतो, पण त्यामध्ये आपण काय चूक करतो यावर आज बोलणार आहोत. तर असे चार मुद्दे आपण घेतलेले आहे. तर पहिला मुद्दा आहे मंदिरात घंटी कधी व कशी वाजवावी. त्यानंतर घरात देवघरात घंटी का वाजवायची असते, महादेव मंदिरात गेल्यावर तीन वेळा टाळी का वाजवायची असते, त्याचबरोबर दिवा विजला, वात बदलली तरी पण कुठली चूक आपण करतो, ह्या चार गोष्टीवर आपण आज बोलणार आहोत. तर हे खूप रोजच्या जीवनातल्या गोष्टी आहे, आपण ह्या चुका करत असतो, तर ह्या चुका टाळण्यासाठी आपण हा व्हिडिओ बघणार आहोत. तर तत्पूर्वी vaishusbhakti चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे काय होईल, मी उद्याचा व्हिडिओ जो टाकेल सर्वप्रथम तुमच्यापर्यंत येईल. आणि यापैकी कोणी नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. बघा, पहिला प्रश्न आहे, मंदिरात गेल्यावर घंटी केव्हा वाजवायची आणि का वाजवायची. आपण मंदिरात बारा नंतर गेलो, सकाळी बारा वाजेपर्यंत जर गेलो तर घंटी वाजवायची, तीनदा वाजवायची. एक पहिला नाद करायचा देवाला आपलं काय म्हणणं आहे सांगण्यासाठी, दुसरा नाद आपल्या ध्येय काय आहे त्यासाठी, तिसरा नाद जो घ जमिनीवर जे प्रत्येक जंतू ज प्राणी जगत आहे, जे काही वावरत आहेत त्यांच्यासाठी, तिसरा नाद म्हणजे जमिनीवर जे काही छोटे प्राणी, किडे मकोडे जे काही प्राणी आहेत किंवा प्रत्येक आपला मानव देह आपल्यासोबत चालतोय, जसे की घरातले लोक, या सगळ्यांसाठी मिळून एक शेवटची नाद. असं तुम्ही तीनदा फक्त घंटा वाजवायची आहे. तर घंटा लटकलेली आहे म्हणून वारंवार त्याला नाद वाजवायचं नाही आहे आणि घंटा वाजवताना खूप प्रेमाने सौम्यपणे वाजवायची आहे. आपल्याला जर कोणाला काही सांगायचं असेल तर आपण त्याला भांडून सांगितलं तो ऐकेल का? नाही ऐकणार. तर तसेच आपल्याला देवाला खूप सौम्यपणे सांगायचं आहे का माझी ही ही मागणी आहे, मी या मागणीसाठी या मंदिरात आलेला आहो. तर हे झालं घंटी. तर आपण बाराच्या आधी जर जात असेल तर ghantanaad करायचा, पण बारा ते चार जर आपण मंदिरात जात असेल तर शक्यतोवर घंटी वाजूच नाही, वाजूच नाही. बघा, प बऱ्याच मोठ्या मोठ्या मंदिरातनी जे जाणकार असतात, जे ब्राह्मण जाणकार असतात, ते काय करतात, घंटीच्या आतमधला जो वाजवायचं जे असतं ना त्याला एक दोरी बांधून बांधून ठेवून देतात, ते असं ओपन ठेवत नाही. का ठेवत नाही? आता बारा नंतर कोणी वाजवू नाही म्हणून ते बांधून ठेवतात, एक दोर लावतात त्याला आणि बांधून ठेवतात. म्हणजे याचा अर्थ असा असतो का बारा नंतर देव, ज्या मंदिरातले देव आहे ते निद्रावस्थेत आहे, ते आराम करत आहे, त्यांना त्रास होऊ नये आणि त्यासाठी ती यो योजना असते. बरं, आता असं असून मंदिरातनी घंटा लावलेली आहे, आपण गेलेलो आहो मंदिरातनी, ओपन आहे घंटा, आपण वाजवली तर काय होतं, अकरा ब्राह्मणाला उपाशी राहण्याचं पाप हे आपल्याला लागतं. म्हणून कधीही बारा नंतर घंटा वाजवायची नाही. बघा, स्वामींना बारा नंतर आपण उपासना करू शकत नाही, ग्रंथपठन वाचन करू शकत नाही, कारण की बारा वाजता स्वामी जेवतात असं म्हणतात, अशा ग्रंथात लिखित आहे. म्हणून बारा नंतर शक्यतो घंटी वाजू नये. आणि मंदिरात घंटा वाजवल्याने काय होते, लिंगपुराणानुसार, शिवमहापुराणानुसार आणि विष्णू कथेनुसार आपण मंदिरात गेल्यावर ghantanaad केले असता या धर्तीवर पृथ्वीवर जे काही पुण्यकर्म चालू असतात, जसे की अन्नधान्य चालू दान चालू आहे, ऋषीमुनी जप तप करत आहे, भजन चाललंय, नामस्मरण चाललंय, कुठं कीर्तन चालू आहे, त्या क्षणाला चालू असताना तुम्ही जेव्हा ghantanaad करता ते सर्व पुण्य तुमच्या खात्यावर आपोआप येतं. एवढं मोठं महत्त्व आहे घंटी वाजवायचं. पण वेळेत घंटी न वाजवता तुम्ही जर अकरा बारा ते चार वाजवली असता त्याचं पापही तेवढंच आहे, अकरा ब्राह्मणाला उपाशी ठेवण्याचं पाप लागतं. ह्या दोन्ही गोष्टी जाणून घ्या, पुण्य आहे तेवढं पाप आहे. तर कधी आणि केव्हा केलं पाहिजे हे आता क्लिअर झालेलं आहे आपलं. तर आता दुसरं आपलं आहे, महादेव मंदिरात जेव्हा आपण जातो तेव्हा तीन टाळी वाजवायचं प्रमाण आहे. तीन टाळी का वाजवायचं? तर आपण असं ऐकलेलं आहे पहिलेपासून का रावणाने तीन टाळ्या वाजवल्या होत्या तेव्हा महादेवाने त्यांना लंका, सोन्याची लंका दान दिली होती, सोन्याची लंका त्यांना भेटली होती. म्हणून आपण महादेव मंदिरात गेल्यावर तीन टाळ्या वाजवतो. पण असं कारण नसता काय आहे का त्या गाभाऱ्यात मंदिरात जितकेही लोक आहे, कोणी भजन करत आहे, कोणी कीर्तन करत आहे, कोणी नामस्मरण करत आहे, कोणी अभिषेक करत आहे, असे विविध प्रकारची भक्ती त्या गाभाऱ्यात चालू आहे. त्या क्षणाला आपण तिथे टाळी वाजवली असता ते जे बाकीचे आपल्यासोबतचे लोक आहे मंदिरात गाभाऱ्यात, ते जे भक्ती आराधना करत आहे त्याचं पुण्य आपोआप आपल्या खात्यावर येतं. तीन टाळी वाजवण्याचं हे प्रमाण आहे खरं म्हटलं तर. म्हणून फक्त महादेव मंदिरात नाही, महादेव मंदिरात गेले असता तीन टाळ्या वाजवल्यावर हा फायदा आहे, म्हणून तीन टाळ्या वाजवायचं आपल्याला लावून दिलेलं आहे. रावण एकच होऊन गेलेला आहे, रावणाची भक्ती खूप मोठी होती, तशी आपल्याला जमणार पण नाही आहे, पण हे असं कारण आहे, त्या कारणाने तुम्ही महादेव मंदिरात गेला असता तीन टाळ्या नक्की वाजवायच्या, म्हणजे तिथं जे काही चालू आहे ते पुण्य तुमच्या खात्याला आपोआप तुम्ही न काही करता भेटतं. तर हे झालं आपल्या मंदिरात तीन टाळ्या वाजवायचं महत्त्व. आता बघा, सकाळी आपण देवपूजा झाली, छान आपण दिवा लावला, पण काही कारणाने दुपारी दिवा विझला, दिवा शांत झाला. मग तशा वेळेस आपण काय करतो, तीच वात पुन्हा लावत नाही, ती वात आपण काढून टाकतो, कारण की त्याला काजळी धरलेली असते. दुसरी वात लावून घेतो. दुसरी वात लावली वात लावून दिवा प्रज्वलित करतो, नमस्कार करतो आणि आपण बाग बाजूला होऊन जातो. पण त्या क्षणाला जर काजळी दिव्याच्या आतमध्ये पडलेली असेल, त्या दिव्याच्या आतमध्ये असेल तर त्याचाही दोष आपल्याला लागतो. तर त्या दोष कसा लागतो बघा, आपल्या घरात पंधरा दिवस लक्ष्मी टिकत नाही किंवा लक्ष्मी येते पण त्याला भरपूर कामं निघतात. मग जसं की दुकान जर असेल तुमच्या घरी, हा अनुभव घ्या तुम्ही, दुकान असेल तर पंधरा दिवस तुमचं दुकान अजिबात चालणार नाही, दुकानातनी खूप कमी गिऱ्हाईक येईल. त्याचबरोबर काहीतरी पैशाला काम निघल, गाडीचं काम निघल, काहीतरी होईल, दवाखाना निघेल, असं पैशाला थांबू देत नाही, असं कुठलं तरी काम निघेल. तर यावेळेस तुमची चूक कुठं होते बघा, तुम्ही वात पण नवीन घातलेली आहे, जळलेल्या वातीला पुन्हा वात प्रज्वलित करायचं नाही हा नियम आहे. तर ती वात काढली, सगळं झालं, पण तुम्ही जे आतमध्ये काजळी पडली होती ती कायम आहे, तिच्यामुळे लक्ष्मी नाराज झाली, लक्ष्मी पूर्ण घरातनी पदार्पण करत नाही या गोष्टीमुळं. तर काय करायचं अशा वेळेला, दिव्यात जी काजळी पडलेली आहे ती पहिले काढून घ्यायची. बघा, दे दिव्यात जर तेल भरपूर असेल तर काजळी अल्लादी एखाद्या फुलाच्या किंवा मा माचीसच्या काडीच्या किंवा बोटाच्या सहाय्याने ती काजळी काढून घ्यायची आणि दिवा जसं पहिले म्हटलं तरी फ्रेश वात घालून प्रज्वलित करायचा. त्यावेळेस हळदी कुंकू दिव्याला व्हायचं, नमस्कार करायचा आणि दिवा प्रज्वलित करायचा. त्यानंतर तो दिवा योग्य प्रकारे लागला जातो. जर तुम्ही वातही बदलली पण त्या आतमध्ये काजळी राहिली तर लक्ष्मी छिन्न होते, लक्ष्मी नाराज होते व पूर्णपणे तुमच्या घरात ती येत नाही. पंधरा दिवस तुम्हाला हा त्रास होतो. कधी जर तुम्हाला असा त्रास होत असेल, अरे काल तर चांगलं चालू आहे, आज काय झालं असं तुमच्या मनात येतं ना, तर ही गोष्ट होते. ही गोष्ट आपल्याला सहजासहजी लक्षात येत नाही. हे मी शिवमहापुराण, लिंगपुराण, विष्णू कथा यामध्ये मी स्वतः हे पाहिलेलं आहे, वाचलेलं आहे, म्हणून हे तुम्हाला मी सांगू शकत आहे. असं होत असेल तर नक्की तुम्ही लक्ष द्या, त्या दिव्या दिव्यातनी काजळी राहू नका देऊ. बघा, मागं मी एक व्हिडिओ टाकलेला आहे का बऱ्याच लोकांचं म्हणणं होतं कात्रीनी काजळी काढा किंवा चिमट्याने काजळी काढा, याच्यावर मी एक व्हिडिओ टाकलेला आहे, तुम्ही छान प्रतिसाद दिलेला आहे. तर योग्य प्रकारे काजळी कशी काढायची त्या व्हिडिओत मी दाखवलेला आहे. त्याचबरोबर आता हा तिसरा मुद्दा झालेला आहे आपला. आता आपला शेवटचा आणि चौथा मुद्दा राहिलेला आहे तो म्हणजे घरातला देवघरात घर घंटी का वाजवायची किंवा ghantanaad का करावा. तर ghantanaad आपण जेव्हा घरी करतो तेव्हा आपल्या घरातली निगेटिव्हिटी, सकाळी जेव्हा आपण ghantanaad करतो, घरातनी पूजा होऊन जाते, नंतर आपण घंटी वाजवतो, त्यावेळा रात्रभरातनी जी काही आपल्या घरातनी वास्तूतनी निगेटिव्हिटी आलेली असते ती पूर्णपणे निघून जाते. त्याचबरोबर सूर्याचं आगमन, सूर्याचं स्वागत आणि नवीन दिवसाचं स्वागत, आजचा दिवस उत्तमाचा जाव, चांगला जाव, या गोष्टी आपल्या मनात ठेवून आपण जेव्हा ghantanaad करतो तेव्हा आपल्याला एक पॉझिटिव्ह एनर्जी येते, आपणही उल्लसित होतो. घरातलं वातावरण, जसे मिस्टर कामाला निघाले असेल, मुलं शाळेत जातात, या सगळे पॉझिटिव्ह होतात, निगेटिव्हिटी राहत नाही. त्याचबरोबर प्रत्येक गोष्टीची गोडी लागते. दिवसा सकाळी पूजा झाली आणि घंटी वाजवली असता तुमच्या घरात एक वेगळी पॉझिटिव्ह एनर्जी येते. असा मुद्दा असतो का घरात कुठली घंटी असावी. बघा, मार्केटमध्ये गाय घंटी म्हणजे चिन्ह असलेली गाय घंटी, ओम घंटी, स्वस्तिक घंटी हे घंटीचे आता खूप प्रकार आलेले आहे, त्याला चिन्ह दिलेले आहे. पण शास्त्रानुसार आपल्या घरातनी गरुड घंटी पाहिजे, ज्याच्यावर हे बघा, ज्याच्यावर गरुडाचं चिन्ह आहे, हे गरुडाचं चिन्ह आहे. गरुडाचं चिन्ह असलेलीच आपल्या घरातनी पूजेतनी वास्तूनुसार हीच घंटी हवी आहे. कारण की आपण जेव्हा मंदिरात जे जातो तेव्हा गरुड खांब असतो. आपण घरात गरुड खांब बांधू शकत नाही किंवा ठेवण्याची शास्त्रातनी कुठेही लिहिलेलं नाही आहे का घरी तुम्ही गरुड खांब ठेवू शकता. तर हा गरुड खांब ठेवू शकत नाही म्हणून आपल्याला शास्त्रामध्ये सांगितलं गरुड घंटी ठेवा. म्हणजे काय होईल, मंदिरात सगळ्यात पुढे ही घंटी राहणार. तुमचं पहिलं प्रथम दर्शन म्हणजे गरुडाचं होणार, त्यानंतर देवाचं होणार. शक्यतो तुमच्या घरी गरुड घंटी आणा, नसेल तर गरुड घंटी आणा, असेल आहे तीच घंटी राहू द्या, बदलू नका. घंटी आहे ती उत्तमच असते, त्याच्यावर तुम्ही पूजा केलेली असते तर गरुड घंटी उत्तम आहे. काही कारणानं सकाळी पूजा झाली नाही, आता काय करायचं हे बघा, तुम्ही आरती करू शकता. एक आरती करून देवाला पाणी शिंपडायचं, फुलं बेल फुल काय व्हायचं ते वाव जुन्ने काढून घ्यायचं, कालचं वाहून टाकायचं, आरती करायची, आरती करून ghantanaad करायचा आणि तुम्ही तुमच्या कामाला जायचं. पण संध्याकाळी आल्यावर पुन्हा सहा ते सात या दरम्यान तुम्हाला घंटी वाजवायचीच आहे, दिवा लावायचा आहे. लक्ष्मी यायची वेळ असते असं म्हणतात ना, तर लक्ष्मी येते त्यावेळेला. लक्ष्मी आणि नारायण हे सोबत येण्यासाठी तुम्ही घंटी वाजवायची आहे. त्याचबरोबर तुमचे तर लहान मुलं असतील किंवा पंधरा ते वीस पाच ते पंधराच्या वयातले मुलं असतील त्यांना न चुकता शुभम करोती म्हणायला लावा. त्यामुळे तुमच्या घरात सरस्वतीचं आगमन होतं. लक्ष्मीबरोबर सरस्वती घरात येणं म्हणजे खूप शुभ लक्षण असतं. तुमचे मुलं घरात असताना त्यांच्याकडून हे काम नक्कीच करून घ्या. त्याचबरोबर सायंकाळी पार्वती आणि महादेव तर असे म्हणतात का तिन्ही सांजेला साडेचार ते पाचच्या दरम्यान पार्वती आणि शंकरजी भ्रमणाला निघतात. पृथ्वीवर काय चाललंय बघा, सगळे तेहतीस कोटी देवता आहे, पण फिरायला कोणतेही म्हणजे देवी देवता कुठलेही भ्रमणासाठी येत नाही. फक्त महादेव आणि पार्वती हे भ्रमणासाठी रोज न चुकता साडेचार नंतर निघतात, ते भ्रमण करत असतात. धर्तीवर काय चाललंय, कुठं काय चालू आहे, कलयुग चाललंय, आई मुलाशी कसं वागतोय, बायको बायको नवऱ्याशी कशी वागते, हे सगळं बघत असतात. तर त्यानुसार महादेव पार्वती निघत असतात. तर त्यावेळेला कोण दिवा लावते, कोण पूजा करते, कोण आराधना करते, हे सगळं लक्ष पार्वती मातेचं असतं. या वेळेला या क्षणाला तुम्ही पूजा करत असाल, या क्षणी तुमच्या दा दारात दिवा लागला असेल तर पार्वती माता आशीर्वाद देतात आणि म्हणतात या घरात धन धान्य कुठलंही कमी नका पडू देऊ, या घरात कुठलंही संकट येत असेल तर हे संकटापासून हे दूर राहा, असा आशीर्वाद पार्वती माता स्वतः देतात. तर तर पार्वती मातेचा एवढा मोठा आशीर्वाद घेण्यासाठी आपण सहा ते सात या दरम्यान तरी रोज दिवाबत्ती देवाजवळ दिवा, तुळशीजवळ दिवा हा लावलाच गेला पाहिजे. याची तुम्ही घरच्या गृहिणींनी मुख्यत्वे काळजी घ्या. मुलांनाही सवय लावा. शक्यतोवर सायंकाळचा दिवा घरात मुलगी असेल तर तिच्या हाताने लावा, कारण की मुलगी जेव्हा दिवा लावते तेव्हा आपल्या घरी लक्ष्मी येत असते. मुलीचं रूप म्हणजे लक्ष्मी असते. म्हणून सायंकाळच्या वेळेला आपल्या घरात मुलगी असेल तर अवश्य तिच्या तिला सवय लावा, तिच्या हाताने दिवा लावून घ्या. बघा घरात तुम्हाला फरक जाणवेल आणि तिच्या पण वागण्यातनी फरक जाणवेल, कारण की तिचे थोडी थोडी पॉझिटिव्हिटी वाढत असते. जसे जसे दिवे घरात लागतात, ज्याच्या हातून दिवे लागतात त्याच्या वागण्यातनी बोलण्यातनी खूप फरक पडतो. त्याचबरोबर आपल्या घरात जेव्हा आपण सायंकाळच्या वेळेला ghantanaad करतो तेव्हा घरातील प्रत्येक व्यक्ती पॉझिटिव्हिटीकडे जात असतो, त्याचे विचार पॉझिटिव्ह होत असतात. चिडचिड करणार असाल, काही बोलायचं असेल, वाद होणार असाल तर तो थांबतो त्या क्षणाला, तो बोलायचा टाळतो. तो तिथे बोलला नाही तर समोरचे भांडणं किंवा समोरचा जो वाद व्हायचा असतो तो तिथंच थांबून जातो. म्हणून सायंकाळच्या वेळेला दिवाबत्ती केलीच पाहिजे आणि आपल्या घरात झालीच पाहिजे. हा अट्टहास प्रत्येक स्त्रीने केला पाहिजे. सातच्या वाजले, मी ऑफिसमधून आले, सात जरी वाजले तरी माझ्या घरात दिवा लागलाच पाहिजे. हा अट्टहास प्रत्येक स्त्रीने केला पाहिजे. तर ह्या चुका होत असेल तुम्ही तर ह्या नक्की तुम्ही बघा. तुमच्या जर ह्या चुका होत असेल तर ह्या बदला आणि चुका होत असेल, माहीत नसेल, होत असेल तर ठीक आहे, पण माहीत असून पण चूक होऊ नका देऊ, कारण की त्याचं आपल्याला नंतर त्याचं प्रमाण भेटतं, त्याचं आपल्याला भोगावं लागतं. त्याचबरोबर कसा वाटला व्हिडिओ कमेंटद्वारे नक्की कळवा. तसेच काही प्रश्न असतील तेही प्रश्न विचारा, म्हणजे त्याचे मी उत्तर द्यायचा नक्कीच प्रयत्न करेन. चला तर मग आता निरोप घेते. तुमची व तुमच्या परिवाराची काळजी घ्या. स्वामी नामात अखंड रहा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.